सारे सारे ते वीज बिल असेल माफ करायचं आणि मला वाटतं बिल तुम्हाला यायला लागले आता ही निर्णय केला की शेतकऱ्यापासून विजेच्या बिलापासून मुक्तता मिळाली पाहिजे ह्या युती शासनानं तो निर्णय केला आणि ताबडतोब त्याचं इम्प्लिमेंट केलं की शेतकऱ्यांना हा एक आधार आणि न्याय मिळाला गेला मला सांगितलं दोन हजार रुपये केंद्रात येतात दोन हजार रुपये महाशासन येतात तोही निर्णय आम्ही कॅबिनेटमध्ये केला की जर केंद्र दोन हजार तर आपण दोन हजार देऊया आणि शेतकऱ्यांनी चार हजारची आपण मदत करायला पाहिजे तेही पैसे सगळ्यांना चार चार हजार रुपये सगळ्या अकाउंटला सगळे जमा झाले दुसरा एक प्रकल्प केला आम्ही प्रोग्राम भरला लाडकी बहिणी मुख्यमंत्री लाडकी बहीण देवभाव लाडकी बहीण या मी स्कीम तयार केली ज्यावेळी स्कीम कॅमेऱ्याला मी निंजूड केली त्यावेळेला हे काँग्रेसवाले महाआघाडीवाले तेवढे नाल्या गायकले आणि हे मी कोर्टात गेले हाऊस ठेवण्याचा प्रयत्न केला आज तुमच्याकडे मतमागा येतील त्यांना विचारा लाडक्या बहिणीला मी दिवस देतो तुमच्या फोटोत का दुखल तुम्ही आढळ का पडला हे बोलायला पाहिजे त्यांना विचारायला पाहिजे आपण कोटाला सांगितलं हे भावाची गिफ्ट बोललेलं आहे आणि ते गिफ्ट जर असेल तर त्यामध्ये आपण कोण काय करू शकणार नाही त्यामुळे त्यांचा अर्ज फेटावला आणि शेवटी मुख्यमंत्री नोव्हेंबर अखेर त्यांना आपण पैसे दिले आज दिवाळी साजरी झाली शेतकरीची दिवाळी साजरी झाली तिला माफ झाली मैशा पाणी जिरेशी मिळालं फुप्पट मिळालं तर अशा गोष्टी करत असताना निश्चित महा येथे जो शासन आपल्या दारी आले हे आलेलं आहे आणि हे जर शासन आपल्या दारी येत असेल तर आपल्याला निश्चित आपल्याला विचार करायला लागेल की आपण करायचं काय त्याच्या व्यतिरिक्त मी आपल्याला सांगतो की आपण विकासाच्या कामामध्ये जवळजवळ मालगावमध्ये सगळ्या समाजाला आम्ही सर्व मदत दिले सगळ्या समाजाला आणि कोणाचं राहिल्यानंतर सांगा मला आपण पशी देऊन पण हे निश्चित होतं की सगळ्या समाजासाठी समा द्यायचे आहेत रस्ते व्हायचे जो हा जो रस्ता आता आपला मेन रस्ता आता मधून तरी आठ किती आपण ते दुरुस्ती केला सगळा व्यवस्थित केला पण हा रस्ता हॅम मध्ये आलेला आहे तो रस्ता निरा सुग मालगाव गुंडेवाडी खंडरवादी इथे तालुका हा या रस्त्याची दोनशे वीस कुटी रस्ता मंजूर झालेली असणार तो हॅम मध्ये रस्ता म्हणजे कसला रस्ता जो सलगर रस्ता झालाय आपण सलगर रस्त्याने गेला असा जो सगळा रस्ता झालाय त्या टाईपचा रस्ता हा रस्ता कॉन्क्रिटीकरण रस्ता होतोय डांबरीकरण नाही आहे तर त्याचही आता मला वाटतं मेजरमेंट झालेलं आहे बाकी सगळे डीपे पण झालेलं आहे असाच रस्ता बेड होतोय त्याचं काम झालं केंद्र चालू झालं हे मला आपल्याला सांगायचं आज रस्ते व्हायला लागले मार्गाला जोडणारे सगळी गाव पण जुडली कुठलं राहायला असेल तर ते सांगा तेही आपण करून पण हे करत असताना निश्चितच ह्या शासनानं जो फोन दिला काल नंतर म्हटलं की एक पत्रकार म्हणला भाऊ तुम्ही पालकमंत्री झाल्यानंतर आणि मंत्री झाल्यानंतर सगळ्यात जास्त पण तुम्ही आपल्या मिरत मतदारसंघात आणला तो का आणू नये आम्ही पण जास्त आणि हे प्रत्येकाचंच की आहे आम्ही वैभवला सांगायचं मी आम्ही उंबरली गेलो तर वैभव आता परत जायचं असेल तर दहावीस कोटी घेऊन जायचे प्रत्येक वेळी आणि आम्ही तोच प्रयत्न करायचा की प्रत्येक हप्त्याला आधी दहावीस कोटी घेऊन आम्ही बद्दल सांगायचं पण हा विकासाची निघा आणली आपण सगळं झालं आपण आज उमेदवार कोण आहेत कुठल्या पक्षाचे आहेत काय मनात राहून काय समजत नाही यांचं काय झालंय म्हणजे ह्या दृष्टिकोनातून आज विकास विकास करायचा असेल तर आपल्याला निश्चितच जे पैसे आपल्याला दिले त्याचेही वापर मी आपल्याला सांगतो ह्या पंधरा वर्षात अठ्ठ्याऐंशी कोटी एकोणतीस लाख पन्नास हजार रुपये मी आपल्याला दिले त्यातले त्या दोन वर्षात मी कायमपत्र झाल्यानंतर पालकपत्र झाल्यानंतर त्यातले अठ्ठ्याऐंशी कोटी म्हटलेच त्या दोन अडीच वर्षामध्ये मी तुम्हाला सेहेचाळीस कोटी बावीस लाख रुपये दिले तेवढे पैसे दिन तर काम झाली असा दावा माझा नाही आहे अजून काम करायचं आपल्याला आमची ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी अजून आम्ही ग्रामपंचायतला एक कोटी ऐंशी लाख रुपये दिलेले आहेत जागेचा प्रश्न संपली तो जागेचा प्रश्न सुटेल जागा मुंबई काय तलावच्या बाजूला आपण जागा बघितली आहे आणि तिथं तलाठी कार्यालय ग्रामपंचायत सुश्रची ग्रामपंचायत बांधायचा आमचा प्लॅन चाललेला आहे मी तालुक्यामध्ये प्रत्येक गावाला ग्रामपंचायत बांधायचा प्रयत्न केला आणि सगळ्या गावातून ग्रामपंचायती सचिवालय सगळी तयार व्हायला लागलेले आहेत आमचं गुमटीवाडीचं पण ग्रामपंचायत आता तयार झालं बऱ्याच गोष्टीचं चाळीच झालं आरचं तर पहिलंच आहे मालगावचं आपण बांधायचं आहे आपल्याला अशा प्रत्येक गावात या मी तो आपल्याला समजेल की ग्रामपंचायतीचं एक चांगल्यापैकी एक वास्तू तयार व्हायला मिळतं ह्या आपण प्रयत्न करणार आहोत तर हे सगळं करत असताना निश्चितच मालगावाला तेवढा पैसा आला काय गाव मागे पुढे आहे त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन मागे सरपंचामध्ये मागे तुझं गाव पुढे जातं का मागे गाव पुढे जाते जास्त पैसे गावकर कोण घेते फिरूया हे कॉम्पिटिशन त्यांचं चालू झालेलं आहे तर ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर निश्चितच आपल्याला विकासाची गंगा आणायची भरलेली कामं पूर्ण करायची त्यासाठी आपल्या आशीर्वादाची जरुरी आहे पाच वर्षामध्ये बाबांना सांगितलं निश्चितच मी प्रयत्न करेन बाबा की बाहेर बोर लागला पाहिजे की माझं वाव मागलेली होते वाव बन आपण काम करायचं आहे वेळ संपलेलं आहे आज अतुली साहेब येणार होते अतुल साहेबांचा प्रोग्राम साडेआठ पर्यंत होता पण अचानक त्यांचं विमान ते ला टेकअप करायचं झालं त्यामुळे अटो साहेब यू नाही त्यामुळे अटो साहेबांचं माध्यमातून आज श्वेत आलेले आहेत आपला तोपट आलेले आहेत आमचा कांबळे आलेला आहे इथं त्या दृष्टिकोनातून सगळे लोक इथे उपस्थित आलेले आहेत आणि त्यामुळं अटोल साहेब मला सांगितलं की मी परत निवडणार आहे की निश्चित मी त्यांची सभा होईल त्या दृष्टिकोनातून वीस तारखेला आपण कमळासमोरचं बटन दाबायचं आहे आणि निश्चितच मला मोठ्या बहुमताना निर्णय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ला, आमची लाडकी हो आमचं शासन आल्यानंतर निश्चित आम्ही पंधराशाचं आम्ही